नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक स्वप्नील विजय धांडे. माझा विषय आहे चिटणीसाची कार्यपद्धती. विद्यार्थी मित्रांनो, या विषयातील प्रकरण नंबर चार कर्जरोखे विक्री या प्रकरणाला आपण मागील व्हिडिओमध्ये सुरुवात केलेली होती. त्यामध्ये आपण पाहिलं की नेमकं कर्जरोखे म्हणजे काय, कर्जरोखे विक्रीबाबतचे जे काही नियम आहेत ते कंपनी कायदा दोन हजार तेरा, कंपनी नियम दोन हजार चौदा, सेबीचे नियम दोन हजार आठ, दोन हजार नऊ, दोन हजार पंधरा, रिझर्व्ह बँकेचे मार्गदर्शक तत्त्वे याबाबतच्या ज्या काही तरतुदी आहेत कर्जरोखे विक्री संबंधीच्या, या तरतुदींविषयीची माहिती आपण मागील लेक्चरमध्ये किंवा मागील तासिकेमध्ये आपण बघितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कर्जरोखे विक्रीच्या तरतुदी म्हणजे खऱ्या अर्थाने कर्जरोख्यांची विक्री कशा रीतीने केली जाते त्याचा अभ्यास करणार आहोत. कर्जरोखे विक्री संबंधीबाबत तीन तरतुदी ह्या आपल्याला दिलेल्या आहेत. पहिली आहे कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार. मग ह्या कंपनी कायदा दोन हजार तेरामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या अशा आहेत की मतदानाचा अधिकार नाही, कर्जरोख्यांचे प्रकार, व्याज देणे व कर्जरोख्यांची परतफेड करणे, कर्जरोखे प्रमाणपत्र, कर्जरोखे परतफेड राखीव निधी निर्माण करणे, कर्जरोखे विश्वस्त नियुक्ती, कर्जरोखे विश्वस्तांसाठी एन सी एल टी याला आपण नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल असं म्हणतो, निर्बंध लादणे आणि कंपनी कायद्यातील तरतुदींचे उल्लंघन केल्यास शिक्षा. म्हणजे कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार या कर्जरोखे विक्री संबंधीच्या तरतुदी आपल्याला दिलेल्या आहेत. दुसरी तरतूद आहे ती म्हणजे कंपनी नियम दोन हजार चौदा, यामध्ये भाग भांडवल आणि कर्जरोखे यांचा समावेश आहे. यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी अशा आहेत की सुरक्षित कर्जरोख्यांचा कालावधी, स्थिर मालमत्तेवर बोजा निर्माण करणे, कर्जरोखे विश्वस्तांची नियुक्ती आणि कर्जरोखे परतफेड राखीव निधी निर्माण करणे. आणि तिसरं जी तरतूद आहे ते म्हणजे सेबीचे नियम. यामध्ये किमान अभिदान, मा मागणीपेक्षा जास्त मागणी आल्यास धारण करणे, हमी देणे आणि चौथा आहे पतश्रेणी किंवा मानांकन. म्हणजे कर्जरोखे विक्री संबंधीच्या या ज्या काही तिघी तरतुदी दिलेल्या आहेत या तरतुदींचा आपल्याला सविस्तर अभ्यास हा करायचा आहे. जी काही पहिली तरतूद आहे ती म्हणजे कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार कर्जरोखे विक्रीच्या तरतुदी. कर्जरोख्यांची विक्री करताना कंपनीला कंपनी कायद्यातील खालील काही तरतुदींचं पालन हे करावे लागते. कोणकोणत्या तरतुदी आहेत? पहिली आहे ती म्हणजे मतदानाचा अधिकार नाही. मतदानाच्या अधिकारासह कंपनी कर्जरोख्यांची विक्री करू शकत नाही. म्हणजेच ज्या कर्जरोख्यांना मतदानाचा अधिकार असेल अशा कर्जरोख्यांची विक्री कंपनी करू शकत नाही. मतदानाचा अधिकारासह कंपनी कर्जरोख्यांची विक्री करू शकत नाही. कर्जरोखेधारक हे कंपनीचे धनको असतात. कर्जरोखेधारक हे काय असतात? कंपनीचे धनको असतात. काही परिणाम करणाऱ्या गोष्टी वगळता त्यांना मतदानाचे कोणतेही अधिकार नसतात. म्हणजे जर कर्जरोख्यांच्या हक्कांवरती गदारोळ येत असेल किंवा हक्कांबाबत कुठला निर्णय घ्यायचा असेल तर अशा बाबत कर्जरोखेधारक काय करू शकतात? मतदान हे करू शकतात. म्हणजे काही अपवादात्मक परिणामकारक गोष्टी वगळता त्यांना मतदानाचे कोणतेही अधिकार हे नसतात. दुसरी तरतूद आहे ती म्हणजे कर्जरोख्यांचे प्रकार. कंपनी सुरक्षित व असुरक्षित कर्जरोख्यांची, पूर्णतः किंवा अंशतः रूपांतरीय कर्जरोख्यांची किंवा अरूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते. बघा, कंपनी सुरक्षित व असुरक्षित कर्जरोख्यांची पूर्णतः किंवा अंशतः रूपांतरीय कर्जरोख्यांची किंवा अरूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते. म्हणजे कंपनी सुरक्षित कर्जरोख्यांची विक्री करू शकते, असुरक्षित कर्जरोख्यांची विक्री करू शकते, पूर्णतः रूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते, अंशतः रूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते, अरूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते. रूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करताना कंपनीला भागधारकांच्या सर्वसाधारण सभेत विशेष ठराव मंजूर करून घ्यावा लागतो. म्हणजे जे काही रूपांतरीय कर्जरोखे आहेत त्या रूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करताना कंपनीला भागधारकांच्या सर्वसाधारण सभेमध्ये विशेष ठराव मंजूर करून घ्यावा लागतो. सर्व कर्जरोख्यांची परतफेड ही करावीच लागते. जी जी काही कर्जरोखे आहे त्या कर्जरोख्यांची परतफेड ही करावीच लागते. नंतरची तिसरी तरतूद आहे ती म्हणजे व्याज देणे व परतफेड. कंपनीला कर्जरोख्यांची विक्री करतानाच्या अटीनुसार कर्जरोख्यांवरील व्याज व कर्जरोख्यांची परतफेड ही करावी लागते. जी काही कंपनी आहे या कंपनीला कर्जरोख्यांची विक्री करतानाच्या अटींनुसार कर्जरोख्यांवरील व्याज व कर्जरोख्यांची परतफेड ही करावी लागते. नंतरची तरतूद आहे ती म्हणजे कर्जरोखे प्रमाणपत्र. कर्जरोख्यांचे वाटप केल्यापासून कर्जरोख्यांचे वाटप केल्यापासून सहा महिन्यात कंपनीला कर्जरोखे प्रमाणपत्र वाटप कर्जरोखेधारकांना करावे लागते. कर्जरोख्यांचे वाटप केल्यापासून सहा महिन्यात कंपनीला कर्जरोखे प्रमाणपत्र वाटप कर्जरोखेधारकांना करावे लागते. म्हणजे जेव्हा तुम्ही कर्जरोख्यांचे वाटप केलं त्यापासून सहा महिन्याच्या आत कर्जरोखे प्रमाणपत्राचं वाटप त्या कर्जरोखेधारकांना कंपनीला करावे लागते. पुढची तरतूद आहे ती म्हणजे कर्जरोखे परतफेड राखीव निधी निर्माण करणे.
लाभांशाची रक्कम देण्यासाठी उपलब्ध असलेल्या नफ्यातून कंपनीला कर्जरोखे परतफेड राखीव निधी निर्माण करावा लागतो. जी काही लाभांशाची रक्कम आहे त्या लाभांशाची रक्कम देण्यासाठी उपलब्ध असलेल्या नफ्यातून कंपनीला कर्जरोखे परतफेड राखीव निधी हा निर्माण करावा लागतो. निर्माण केलेल्या राखीव निधीचा उपयोग फक्त कर्जरोख्यांची परतफेड करण्यासाठीच करावा लागतो. म्हणजे जे काही राखीव निधीतून निर्माण केलेला राखीव निधी असेल तो काही कर्जरोखे परतफेड राखीव निधी निर्माण केलेला असेल त्या निर्माण केलेल्या राखीव निधीचा उपयोग फक्त कर्जरोख्यांची परतफेड करण्यासाठीच करावा लागतो. कंपनी सुधारणा कायदा दोन हजार एकोणावीसनुसार कंपनी व्यवहार मंत्रालय, ज्याला आपण एम सी ए म्हणतो, गृह वित्त पुरवठा कंपन्या, बिगर बँकिंग वित्त पुरवठा कंपन्या आणि सूचीबद्ध कंपन्या यांनी कर्जरोखे परतफेड निधी तयार करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे कंपनी सुधारणा कायदा दोन हजार एकोणावीसनुसार कंपनी व्यवहार मंत्रालय, गृह वित्तपुरवठा कंपन्या, बिगर बँकिंग वित्तपुरवठा कंपन्या आणि सूचीबद्ध कंपन्या यांनी कर्जरोखे परतफेड निधी तयार करण्याची आवश्यकता नाही. पुढची तरतूद दिलेली आहे ती म्हणजे कर्जरोखे विश्वस्ताची नियुक्ती. कंपनी माहितीपत्रक प्रसिद्ध करते किंवा पाचशेपेक्षा जास्त लोकांना निमंत्रित करणे, अशा वेळी कंपनीला एक किंवा अधिक विश्वस्तांची नियुक्ती करावी लागते. कंपनी जे काय कंपनी माहितीपत्रक प्रसिद्ध करणे किंवा पाचशेपेक्षा जास्त लोकांना निमंत्रित करणे अशा वेळी कंपनीला एक किंवा अधिक विश्वस्तांची नियुक्ती करावी लागते. कर्जरोखे विश्वस्त कर्जरोखेधारकांच्या हिताचे रक्षण करतात. जे काही कर्जरोखे विश्वस्त आहे, हे कर्जरोखे विश्वस्त कर्जरोख्यांच्या हिताचे रक्षण करतात. जे कर्जरोखे विश्वस्त नियुक्तीच्या वेळी त्यांच्याबरोबर करार करावा लागतो. जे काही कर्जरोखे विश्वस्त आहेत त्या कर्जरोखे विश्वस विश्वस्तांच्या नियुक्तीच्या वेळेस त्यांच्याबरोबर करार करावा लागतो, त्यास विश्वस्त करार असे म्हणतात. त्यास आपण काय म्हणतो? विश्वस्त करार असे म्हणतो. म्हणजे कर्जरोखे विश्वस्त हे कोण असतात? तर कर्जरोखेधारकांच्या हिताचे रक्षण करणारी संस्था असते. अगदी सोपा अर्थ आहे. कर्जरोखे विश्वस्त म्हणजे काय? तर कर्जरोखेधारकांच्या हिताचे रक्षण करणारी संस्था. पुढची तरतूद आहे ती म्हणजे कर्जरोखे विश्वस्तांना एन सी एल टीशी संपर्क. कर्जरोखे विश्वस्तांना कर्जरोखेधारकांच्या तक्रारीचे निवारण करावे लागते. जे काही कर्जरोखे विश्वस्त आहेत त्या कर्जरोखे विश्वस्तांना कर्जरोखेधारकांच्या तक्रारीचे निवारण करावे लागते. जर कंपनी कर्जरोख्यांची मूळ रक्कम व व्याज कर्जरोखेधारकास देण्यास दोषी आढळल्यास कर्जरोखे विश्वस्त नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलकडे संपर्क साधू शकतात व कर्जरोखेधारकांच्या तक्रारीचे निवारण करू शकतात. जे कर्जरोखे विश्वस्तांना एन सी एल टीशी संपर्क केव्हा येतो? कर्जरोखे विश्वस्तांना कर्जरोखेधारकांच्या तक्रारींचे निवारण करावे लागते. जर कंपनी कर्जरोख्यांची मूळ रक्कम व व्याज कर्जरोखेधारकास देण्यास दोषी आढळल्यास कर्जरोखे विश्वस्त नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलकडे, ज्याला आपण एन सी एल टी म्हणतो, संपर्क साधू शकतात व कर्जरोख्यांच्या तक्रारींचे निवारण करू शकतात.
एन सी एल टी कंपनीस मूळ रक्कम किंवा व्याज देण्याचे आदेश देऊ शकते. जी काही N C L T company आहे ती कंपनी मूळ रक्कम किंवा व्याज देण्याचे आदेश हे देऊ शकते. नंतरची तरतूद आहे ती म्हणजे निर्बंध लादणे. कंपनी मालमत्ता जेव्हा कंपनीची मालमत्ता कर्जरोख्यांची मूळ रक्कम देण्यास पुरेशी नाही किंवा नसेल असे कर्जरोखे विश्वस्तास वाटते, त्यावेळी ते एन सी एल टीशी संपर्क साधतात. म्हणजे जेव्हा कंपनीची मालमत्ता कर्जरोख्यांची मूळ रक्कम देण्यास पुरेशी नाही किंवा नसेल असे कर्जरोखे विश्वस्तांना वाटते, त्यावेळी ते एन सी एल टीशी संपर्क साधतात. कर्जरोखेधारकाच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी एन सी एल टी कंपनीला कर्जरोखेधारकांची देणी देण्यासाठी आदेश काढू शकते. म्हणजे कर्जरोखेधारकांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी एन सी एल टी कंपनीला कर्जरोखेधारकांची देणी देण्यासाठी आदेश काढू शकते. आणि नंतरची आणि शेवटची तरतूद आहे कंपनी कायदा दोन हजार तेरामधील, ती म्हणजे कंपनी कायद्यातील तरतुदींचे उल्लंघन केल्यास शिक्षा. कंपनी कायद्यातील तरतुदींचे पालन करण्यास जेव्हा कंपनी अपयशी ठरते तेव्हा कंपनी आणि तिचे अधिकारी दंड किंवा तुरुंगवास किंवा कंपनी कायद्यानुसार नमूद केलेल्या दोन्ही शिक्षेस पात्र ठरतात. कंपनी कायद्यातील तरतुदींचे पालन करण्यास जेव्हा कंपनी अपयशी ठरते तेव्हा कंपनी आणि तिचे अधिकारी दंड किंवा तुरुंगवास किंवा कंपनी कायद्यात नमूद केलेल्या दोन्ही शिक्षेस पात्र ठरतात. नंतरच्या दुसरी जी तरतूद आहे ती म्हणजे कंपनी नियम दोन हजार चौदा. कंपनी नियम दोन हजार चौदा भाग भांडवल आणि कर्जरोखे नियम अठरानुसारच्या तरतुदी आपल्याला दिलेल्या आहेत.
जेव्हा कंपनी सुरक्षित कर्जरोख्यांची विक्री करणार असेल, अशावेळी कंपनीला खालील अटी आणि नियमांचे पालन करावे लागते. कोणकोणते नियम आणि अटी आहेत ते सविस्तर अभ्यासूया. पहिला आहे सुरक्षित कर्जरोख्यांचा कालावधी. जे काही सुरक्षित कर्जरोखे आहेत त्या सुरक्षित कर्जरोख्यांचा कालावधी. सर्व सुरक्षित कर्जरोख्यांची परतफेड कर्जरोख्यांची विक्री केल्याच्या तारखेपासून दहा वर्षात केली पाहिजे. सर्व सुरक्षित कर्जरोख्यांची परतफेड कर्जरोख्यांची विक्री केल्याच्या तारखेपासून दहा वर्षात केली पाहिजे. पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये गुंतलेल्या कंपन्या किंवा कंपनी व्यवहार मंत्रालय, केंद्र सरकार किंवा रिझर्व्ह बँकेने परवानगी दिलेल्या फक्त काही कंपन्या कर्जरोख्यांची विक्री तीस वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी करू शकतात. म्हणजे सर्व सुरक्षित कर्जरोख्यांची परतफेड कर्जरोख्यांची विक्री केलेल्या तारखेपासून दहा वर्षात केली पाहिजे. पण पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये गुंतलेल्या कंपन्या किंवा कंपनी व्यवहार मंत्रालय, केंद्र सरकार किंवा रिझर्व्ह बँकेची परवानगी दिलेल्या फक्त काही कंपन्याच कर्जरोख्यांची विक्री तीस वर्षापर्यंतच्या कालावधीमध्ये करू शकतात. दुसरं आहे ते म्हणजे मालमत्तेवर बोजा निर्माण करणे किंवा मालमत्तेवर बोजा स्थापन करणे. कंपनीला तिच्या मालमत्तेवर किंवा तिच्या दुय्यम किंवा धारक कंपनीच्या मालमत्तेवर बोजा निर्माण करता येतो. जी काही कंपनी आहे त्या कंपनीला तिच्या मालमत्तेवर किंवा तिच्या दुय्यम किंवा धारक कंपनीच्या मालमत्तेवर बोजा निर्माण करता येतो. कर्जरोखे विक्रीचे संपूर्ण मूल्य व व्याज देण्यासाठी बोजा निर्माण केल्या जाणाऱ्या मालमत्तेचे मूल्य योग्य असले पाहिजे. म्हणजे कर्जरोखे विक्रीचे संपूर्ण मूल्य व व्याज देण्यासाठी बोजा निर्माण केल्या जाणाऱ्या मालमत्तेचे मूल्य योग्य असले पाहिजे. म्हणजे ज्या मालमत्तेवर बोजा निर्माण करणार आहोत त्या मालमत्तेवर जे काही कर्जरोख्यांचे संपूर्ण मूल्य आहे व व्याज आहे ते देण्यासाठी ती मालमत्ता योग्य असली पाहिजे. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने हमी दिलेल्या सरकारी कंपनीने सुरक्षित कर्जरोख्यांची विक्री केल्यास तिला आपल्या मालमत्तेवर बोजा निर्माण करण्याची आवश्यकता नाही. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने हमी दिलेल्या सरकारी कंपनीने सुरक्षित कर्जरोख्यांची विक्री केल्यास तिला आपल्या मालमत्तेवर बोजा निर्माण करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार अंतर्गत ज्या काही कंपन्या आहेत, सरकारी कंपन्या आहेत, जे सुरक्षित कर्जरोख्यांची विक्री आहे त्यांना आपल्या कोणत्याही मालमत्तेवर बोजा निर्माण करण्याची आवश्यकता नसते. नंतर तिसरी जी तरतूद आहे ती आहे कर्जरोखे विश्वस्तांची नेमणूक. माहितीपत्रक किंवा मागणीपत्र देण्यापूर्वी किंवा प्रसिद्ध करण्यापूर्वी कंपनीला कर्जरोखे विश्वस्ताची नेमणूक करावी लागते. माहितीपत्रक किंवा मागणीपत्र देण्यापूर्वी, प्रसिद्ध करण्यापूर्वी कंपनीला कर्जरोखे विश्वस्ताची नेमणूक करावी लागते. म्हणजे माहितीपत्रक किंवा मागणीपत्र प्रसिद्ध करण्यापूर्वी किंवा कर्जरोखे वाटपापासून साठ दिवसात कंपनीला कर्जरोखे विश्वस्त करार करावा लागतो. जे काही माहितीपत्रक किंवा मागणीपत्र प्रसिद्ध करण्यापूर्वी किंवा कर्जरोखे वाटपापासून साठ दिवसात कंपनीला कर्जरोखे विश्वस्त करार करावा लागतो. या करारात कंपनी आणि विश्वस्त यांना मान्य असलेल्या नियम व अटींचा समावेश असतो आणि कर्जरोखे विश्वस्ताची भूमिका स्पष्ट केलेली असते.
जे जे काही माहिती पत्रक किंवा मागणी पत्रक प्रसिद्ध करण्यापूर्वी किंवा कर्जरोखे वाटपापासून साठ दिवसात कंपनीला कर्जरोखे विश्वस्त करार हा करावा लागतो. या करारात कंपनी आणि विश्वस्त यांना मान्य असलेल्या नियम व अटींचा समावेश असतो आणि कर्जरोखे विश्वस्ताची भूमिका स्पष्ट केलेली असते. आणि शेवटची तरतूद आहे ती म्हणजे कर्जरोखे परतफेड निधी निर्माण करणे. कंपनीकडे उपलब्ध असलेल्या नफ्यातून कर्जरोख्यांची परतफेड करण्यासाठी कंपनीला कर्जरोखे परतफेड निधी निर्माण करावा लागतो. कंपनीकडे उपलब्ध असलेल्या नफ्यातून कर्जरोख्यांची परतफेड करण्यासाठी कंपनीला कर्जरोखे परतफेड निधी निर्माण करावा लागतो. देय असलेल्या कर्जरोख्यांच्या मूल्याच्या कमीत कमी पंचवीस टक्के रक्कम कंपनीला कर्जरोखे परतफेड निधी खात्यामध्ये राखून ठेवावी लागते. म्हणजे जी काही देय रक्कम असेल कर्जरोख्यांच्या मूल्याची, त्याच्या कमीत कमी पंचवीस टक्के रक्कम कंपनीला कर्जरोखे परतफेड निधी खात्यामध्ये राखून ठेवावी लागते. पुढील वर्षी एकतीस मार्चला ज्या गुंतवणूकदारांची कर्जरोखेधारकांची परतफेड करावयाची असते त्यासाठी कंपनीने प्रत्येक वर्षी तीस एप्रिललाच कमीत कमी पंधरा टक्के रक्कम गुंतवून किंवा ठेवी स्वरूपात ठेवावी. अशी रक्कम फक्त कर्जरोखे परतफेडीसाठीच वापरली जाते. म्हणजे पुढील वर्षी एकतीस मार्चला ज्या गुंतवणूकदारांची कर्जरोख्यांची परतफेड करावयाची असते त्यासाठी कंपनीने प्रत्येक वर्षी तीस एप्रिलला कमीत कमी पंधरा टक्के रक्कम गुंतवणूक किंवा ठेवी स्वरूपात ठेवावी. अशी रक्कम फक्त कर्जरोखे परतफेडीसाठीच वापरली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कर्जरोखे विक्रीच्या तरतुदींविषयीची कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार ज्या काही तरतुदी आहेत त्यामध्ये मतदानाचा अधिकार नाही, कर्जरोख्यांचे प्रकार, व्याज देणे कर्जरोखे प्रमाणपत्र, कर्जरोखे परतफेड राखीव निधी निर्माण करणे, कर्जरोखे विश्वस्तांची नियुक्ती, कर्जरोखे विश्वस्तांचा एल सी एल टीशी संपर्क, निर्बंध लादणे, कंपनी कायद्यातील तरतुदींचे उल्लंघन केल्यास शिक्षा. त्याचप्रमाणे दुसरी जी तरतूद आहे ती म्हणजे कंपनी नियम दोन हजार चौदा नियम अठरानुसार ज्या तरतुदी आहेत त्यामध्ये सुरक्षित कर्जरोख्यांचा कालावधी, मालमत्तेवर बोजा निर्माण किंवा स्थापन करणे, कर्जरोखे विश्वस्तांची नेमणूक आणि कर्जरोखे परतफेड निधी निर्माण करणे या सर्व मुद्द्यांचा आणि या दोन तरतुदींचा सविस्तर अभ्यास आपण आज केलेला आहे. धन्यवाद.